नमस्कार मित्रांनो, कसं सध्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या पडघम चांगल्याच पद्धतीने वाजलेले आहेत आणि रणधुमाळी चांगल्या पद्धतीने रंगलेली आहे. प्रत्येक उमेदवार, प्रत्येक मतदार हा आता साशंक आहे आणि नेमका भाग या मराठवाड्यातल्या लोकशाहीचा कुणाच्या बाजूला जाणार आहे आणि काय आहे की परिस्थिती, जी काही परिस्थिती आलेली आहे आज, ज्या काही विकासाच्या भूमिका आहेत, सामाजिक परिस्थितीमध्ये खूप काही अशा अडचणी आहेत की जे सर्वसामान्यांना अजूनही अवगत नाही आहेत. विकास कशाला म्हणायचं हाही प्रश्न सगळ्यांच्या समोर खूप मोठा तयार आहे. परंतु फक्त आश्वासनं आणि भूलथापांच्या जीवावर निवडणुका लढल्या जात आहेत. परंतु त्याच्या वास्तविकतेशी अपक्ष उमेदवार म्हणून आणि एक लोकपत्रकार म्हणून भागवत तावरे आपल्या सोबत आहेत. नेमकं काय उजाळा घालतील आणि ते उमेदवार असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून जनतेला त्यांना काय सांगायचंय हे आपण या मुलाखतीच्या माध्यमांनी स्पष्ट करून घ्या. नमस्कार तावरे. उमेदवार म्हणजे नेमकं काय, उमेदवाराची भूमिका काय? आज ज्या पद्धतीने लोकशाहीमध्ये एक आमदार किंवा खासदार किंवा ग्रामपंचायत मेंबर किंवा नगरसेवक पाहिला जातो, पण या नगर यांची कर्तव्य आणि जनता याच्यातली खरी परिस्थिती आज तुम्हाला समजते का? आणि एक उमेदवार म्हणून तुमचा काय दृष्टिक्षेप आहे?
नाही, आजपर्यंत उमेदवार म्हणून आम्ही आम्ही असे प्रश्न कधी कुणाला उपस्थितच केले नाहीत. मुळात कुणीतरी प्रस्थापित आहे, कुणाची तरी आई खासदार होती, कुणाचा तरी चुलता मंत्री आहे, म्हणूनच आम्ही लोकांना निवडून देत आलेलो आहोत. मात्र तुम्ही हा प्रश्न खूप चांगला विचारला, कारण या प्रश्नावरच्या उत्तराच्या नंतरच राजकारण सुरू झालं पाहिजे. उमेदवार म्हणजे कोण असला पाहिजे? त्या त्या भागातल्या लोकभावनेचा प्रतिनिधित्व करणारा, त्या भागातल्या लोकसमस्यांचं निराकरण करू पाहणारा, त्या भागातल्या लोकप्रतिनिधी लोक लोकांचा प्रतिनिधी होऊन संवैधानिक पदावर जाऊन लोकांचे प्रश्न सोडवणे, लोकांच्या संदर्भात नागरी जीवन सुविधासाठी आवश्यक असणारे प्रकल्प घेऊन येणे, त्याच्यासाठीचा पाठपुरावा करणे, ते घेऊन येऊन त्या भागामध्ये सर्वांगीण विकास साधणे, यासाठीचा सरकार आणि जनतामधला जो प्रतिनिधी असतो तो उमेदवार आणि निवडून येणारा प्रतिनिधी असतो.
नेमकं म्हणजे उमेदवाराची भूमिका ही म्हणजे ज्याची संख्या भारी, जिसकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, ही जी संकल्पना आता राजकारणात लागू होते किंवा सामाजिक भूमिकेमध्ये आज ती प्रक्रिया ती हुकुमशाहीकडे वळवली चालली की जनप्रतिनिधी हा निवडून देण्यासाठी तो कशा पद्धतीचा असावा यापेक्षा तो किती मताचा असावा, ही जी भूमिका चालू आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
निवडणुकीच्या राजकारणामध्ये इलेक्टिव्ह मेरिट बघितलं जातं का? तर बघितलं जातं.
तो तिकीट देण्याचा, निवडून देण्याचा, उमेदवारी देण्याचा निकष आणि मापदंड नेहमी राहिलेला आहे. पण इलेक्टिव्ह मेरिट मेरिटसोबत त्या उमेदवाराचं चारित्र्य, त्या उमेदवाराची पॉलिसी, त्या उमेदवाराकडे असणारं विजन, त्या उमेदवाराचा पूर्व इतिहास आणि त्या उमेदवाराचा असणारा दृष्टिकोन हे याबद्दलची मानके सुद्धा महत्त्वाची आहेत. या संदर्भात सुद्धा आपण चिंतन केलं पाहिजे, उमेदवारांनी पण आणि राजकीय पक्षांनी तिकीट देताना पण. इलेक्टिव्ह मेरिट आणि क्वालिटी या दोन्ही गोष्टीचा समन्वय उमेदवारी देताना असताना असला पाहिजे.
ज्या पद्धतीने आजही सांगितलं जातं की संविधानिक पदाची जेव्हा शपथ घेतो किंवा संविधानिक विषयांचं घेतो तो धर्मनिरपेक्ष असतो, पण धर्मनिरपेक्ष हा विषय नेमका काय आहे की सामाजिक भूमिकेमध्ये धर्मनिरपेक्ष आणि धर्म या दोन्ही गोष्टींमधला नेमका उमेदवार म्हणून तुम्ही काय विचार करता?
धर्मनिरपेक्ष म्हणजे सेक्युलर म्हणून बघूयात आपण, कारण की आता त्या शब्दाचा सेक्युलर हा शब्द अधिक लोकांना प्रभावित करतो. सेक्युलर सेक्युलर म्हणजे काय? कुठलाही उमेदवार निवडून येताना किंवा निवडून आल्याच्या नंतर कुठल्या जातीचं प्रतिनिधित्व करणार असेल तर तो सर्वांगीण विकास करू शकत नाही, असं माझं प्रांजळ मत आहे. म्हणून एखादा उमेदवार जिंकून येत असताना किंवा उमेदवार होत असताना त्याची मानकं किंवा त्याचा मापदंड किंवा त्याचा बॅलन्स किंवा त्याचा बेस हा जातीय नसला पाहिजे. तो मगाशी आपण जशी चर्चा केली त्या अनुषंगाने त्याच्यामधले गुण जे आहेत ते सर्वांगीण आणि सर्वांचा विकास करणारे असले पाहिजे.
म्हणजे सर्वांगीण विकास साधण्यासाठी सर्वांनी सर्वांच्या परिपर्श म्हणजे अंत्योदयापर्यंत पोहोचण्यासाठी जी भूमिका या उमेदवारांमध्ये लागते, तर असं तुम्हाला काय वाटतं की तुम्ही कशा पद्धतीने ही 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 संधी मिळाली तर तुम्ही या लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचू शकता?
हे बघा, माझी भूमिका नेहमी प्रांजळ राहिलेली आहे. मी पत्रकार असताना सुद्धा माझ्या भूमिकेमध्ये जे लिखाणातून विषय आलेले आहेत तेच विषय कृतीबद्ध करताना मला आवडतील. मी ग्रामीण विकासाबद्दल बोललो, ग्रामीण रस्त्यांच्या संदर्भात मी नेहमी विषय मांडलेले आहेत. आमच्या शिक्षणाबद्दलचे अनेक प्रश्न, ग्रामीण भागातल्या शिक्षणासाठीच्या शाळा नाहीत आम्हाला, ग्रामीण भागामधल्या कृषीच्या संदर्भात शेतीमाल पिकवण्यासाठीचे जे सिंचन प्रकल्प आवश्यक आहेत, आमच्याकडे गेल्या पंचवीस वर्षामध्ये एकही नवीन प्रकल्प झालेला नाही. आमच्याकडे शेतीमालाला भाव मिळावा अशी बाजारपेठ नाही. जर त्या शेतीमालाला टिकून ठेवायचं असेल तर असे स्टोरेज नाही. त्याच्यामुळं कृषी आणि ग्रामीण विकास या दोन विषयामध्ये माझा जो भाग आहे तो प्रचंड मागास आहे, त्याला पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. माझ्या उमेदवारीकडे मी तसं पाहतो की जर मी निवडून आलो तर या विषयावर मला काम करायला आवडेल.
ऊसतोडीचा कलंक या बीड जिल्ह्याला खूप मोठा आहे आणि तसा बीड बीड मतदारसंघही याच्यातून वंचित नाही आहे. लिंबा गणेश किंवा या जो ग्रामीण भाग म्हणजे घाटावरचा जो बराचसा भाग आहे तो ऊसतोडीसाठी आजही कारखान्याला परराज्यात पर जिल्ह्यामध्ये स्थलांतरित होतो. नेमकं या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की सं हा विषय नेमका ऊसतोडीचा हा सामाजिक भूमिकेचा आहे की जो खुंटलेला विकास आहे त्याचं प्रतीक आहे?
खुंटलेल्या विकासाचा जो आहे ना त्याचं ते प्रतीक आहे. आपण त्याच्याकडे असं बघूया, जर इथं पाणी असेल, इथंच लोकांचा ऊस असेल तर लोकांना ऊस तोडायला काय द्यायची गरज आहे? आमच्याकडे पाणीच नाही, म्हणजे आमच्याकडे प्रकल्प नाही, तर आमच्याकडे ऊस नाही, आम्ही कसे काय म्हणतो? मग रोज ऊस तोडायला द्यायचं तर आम्ही काय करायचं? इथं रोजगार नाही आहे. इथल्या आजवरच्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी कुठलाही उद्योग या ठिकाणी आणलेला नाही, आम्ही काय करायचं? ऊस तोड ऊस तोडायला लोक हौसेने जातात का? त्यांना कुठला आनंद असतो ऊस तोडायला जात असताना? कुठलाही आनंद नसतो. या दुर्दैवाने आम्हाला मान्य करावं लागेल की इथले पुढाऱ्यांनी आजवर कुठलाही उद्योग, कुठलाही प्रकल्प आणला नाही, म्हणून आमच्या
रेल्वे रेल्वेकडे तुम्ही नेमकं कोणत्या दृष्टिक्षेपाने बघता? कारण की रेल्वे हा केंद्राचा जरी विषय असेल तर जिल्ह्याच्या विकासामध्ये ते एक अग्निरथ म्हणून धावत आहे, परंतु आजपर्यंत जे पंचवीस वर्ष सर्वसामान्य माणसाच्या कोपऱ्याला गुळ म्हणून रेल्वेचं लावण्यात आलंय आणि त्या हिशोबाने आजही रेल्वे पूर्णपणे पूर्ण पूर्णपदाला आलेली नाहीये. तर नेमकं तुम्ही उमेदवार असताना या रेल्वेच्या संदर्भात काय भूमिका घेता?
या जिल्ह्यातले दोन लोकनेते आणि डझनभर आमदार रेल्वे प्रश्नावर राजकारण करत आहेत. मात्र रेल्वे प्रश्नावर जी तरतूद होते केंद्र सरकारकडे, आणि केंद्र सरकारच्या दृष्टीने बीड जिल्ह्याचा हा जो रेल्वे मार्ग आहे तो व्यावहारिकदृष्ट्या परवडणार. त्याचं मग कारण काय की इकडे रेल्वे चालणं आम्हाला परवडणार नाही. मग आम्ही असे उद्योग उभा करा ना इकडे की रेल्वेला अगदी एका वर्षात कसं धावता येईल अशी इन्व्हेस्ट होईल. सरकार आम्हाला प्रत्येक वर्षी अशी तुटपुंजी निधी वर्ग करते रेल्वेला की त्यामध्ये कामच पुढे सरकत नाही. मात्र आम्ही इथं जर काही उद्योग उभा केले, आम्ही इथं सिंचन प्रकल्पामधून जर आम्ही काही शेतीमाल उपलब्ध केला तर मात्र हा मार्ग जो आहे तो रेल्वेला व्यावहारिकदृष्ट्या परवडेल आणि मग ही गतिमान होऊन जाईल. ईश्वरबापूपासून अगदी गोपीनाथ मुंडेपासनं अगदी आज Pankaja mundeपर्यंत रेल्वेवर राजकारण चालू आहे.
बरं, शेवटचा प्रश्न, तुम्ही सत्ता म्हणजे नेमकं काय म्हणून बघता? सत्तेचं समीकरण हे सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये नेमकं काय आहे? बडगा दाखवणे की सामाजिक परिस्थितीमध्ये बदल आणणे?
सत्ता हे माझ्यासाठी साध्य नाही, सत्ता हे माझ्यासाठी साधन आहे. सत्ता एक खूप मोठी संधी आहे. प्रामाणिक आणि प्रांजळ मानसिकता ठेवून जर कोणी सत्तेमध्ये सहभागी होत असेल तर सत्तेसारखी सेवा करण्याची संधी ही तर कुठेही कुठल्याही ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. व्यक्ती म्हणून सेवाभाव जो आहे त्याला एक मर्यादा असते, मात्र सत्तेमध्ये गेल्याच्या नंतर जर सेवाभाव आमचा जागृत असेल, एखादा सेवाभावी व्यक्तिमत्व सत्तेत असेल तर त्या सत्तेने त्या भागाचा सुजलाम सुफलाम भाग व्हायला वेळ लागणार.
धन्यवाद, धन्यवाद तावरे साहेब, आपण आम्हाला तो अमूल्य वेळ दिला. भेटूया नवीन. अशा पद्धतीच्या सामाजिक भूमिकेमध्ये एक उमेदवाराची काय अपेक्षा आहे आणि उमेदवाराकडून जनतेने काय अपेक्षा ठेवावी या संदर्भातला हा घेतलेली छोटीशी मुलाखत. या संदर्भात आपल्याला काय वाटतं नेम नम नेमकं आपल्या कमेंट्समध्ये आणि आपल्या लाईक्सद्वारे कळवा. नमस्कार.